शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आहोत महाराष्ट्रामधील अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुका दक्षिणमध्ये एक बागायती गाव आहे, कवठा गावामध्ये. आणि वस्ती कोणती? शिपलकरवाडीमध्ये. आपल्या बरोबर आहेत इथलचे प्रगतशील बागायतदार प्रताप शंकरराव शिपलकर. मोठे बागायतदार आहेत. किती क्षेत्र आहे आपलं?
तीस
तीस एकर. तीस एकर क्षेत्र आहे. यांच्याकडे कांदा असतो, ऊस असतो, गहू असतो. आणि आपण ज्या कांद्याच्या फील्डमध्ये उभो आहोत हे दोन एकरचं फील्ड आहे पूर्ण. खाली एक एकर कांदा त्यांचा आता काढणी झालेला आहे आणि एक एकरची आता काढणी त्यांची चालू होत आहे. हे दोन्ही जे प्लॉट आहेत हे पूर्ण संचय ॲग्रोवरती श्री काकडे साहेबांच्या ट्रीटमेंटवरती आहेत आणि ह्याला एकरी फक्त पाच पाच किलो नॅनोची खतं गेलीत. आपण आता शेतकऱ्यांशी चर्चा करणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या हातामध्ये कांदा आहे, तो एकदा दाखवा तुम्ही शेतकऱ्यांना. आणि हा कांदा किती दिवसाचा आहे?
हा कांदा एकशे तीस दिवसाचा झालेला आहे पूर्ण.
बर, पूर्ण कांदा लावल्यापासून.
हो, लावल्यापासून पेरलेला आहे.
तुमचं पूर्ण नाव? पेरलेला कांदा आहे.
हो.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
प्रताप शंकरराव शिपलकर.
बर, आणि ह्याची पेरणीची तारीख?
पंधरा सप्टेंबर.
पंधरा सप्टेंबर. आज आहे अठ्ठावीस जानेवारी.
हो.
ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, म्हणजे साधारणतः एकशे वीस आणि दहा एकशे तीस, एकशे तेहतीस दिवसाचा कांदा आहे हा.
कांदा
बरोबर आहे. पेरलेला होता का लागवड केलेली होती?
पेरलेला.
पेरलेला कांदा आहे. आणि हा उन्हाळी कांदा तुम्ही पेरला होता पूर्ण.
हो.
तुमची सुरुवातीपासून तुम्हाला काय प्रॉब्लेम आले? पाऊस किती होता सुरुवातीला?
पाऊस कांदा उगून आल्यानंतर एक पंधरा दिवसांनी भरपूर पाऊस झाला शेवटचा.
बरं.
पावसात सापडलेला कांदा.
पूर्ण.
हो.
त्या टायमाला काही अडचणी
नाही आली.
नाही आली? करपा, धुई का नंतर काही पादर?
धुईच्या नंतर आला होता.
बर.
त्याला आपल्या संचयचं रॅपिड मारलं होतं, प्रोटेक्ट रॅपिड.
प्रोटेक्ट रॅपिड मारलं होतं.
हो.
तर त्या धुईच्या टायमाला कांदा कसा करपला होता आणि त्यानंतर प्रोटेक्ट रॅपिड मारल्यानंतरची काय परिस्थिती झाली?
त्याचा व्हिडिओ पण आहे, मी तुम्हाला दाखवतो.
बर.
म्हणजे पडल्यानंतर आणि प्रोटेक्ट रॅपिड मारल्यानंतरचे दोन्ही व्हिडिओ आहेत माझ्याकडे.
बर. कांदा कसं त्याच्यानंतर तुमच्या कांद्याला काही फुल?
त्याच्यानंतर त्यावेळेस साईज ही लिंबा एवढीच होती, आज ही साईज आहे.
बर बर. त्यानंतर पुन्हा बुरशीनाशक नाही लागलं?
नाही नाही नाही
वातावरण खराब झालं, आभाळ आला तरी पण नाही लागलं.
नाही नाही नाही.
आता हे टोटल क्षेत्र दोन एकर पाच गुंठे.
दोन एकर पाच गुंठे.
त्याला तुम्ही किती खतं वापरली?
आपल्या संचयचं फक्त नॅनोचं पाच पाच किलो खतं टाकले, एकरी पाच किलो, तिकडं पाच किलो, हो.
इकडं पाच किलो, तिकडं पाच किलो, पाच टप्प्यामध्ये दिली आहेत. शेतकरी मित्रांनो, आपल्याबरोबर आहेत निखिल गजानन गवळी, स्वामी समर्थ कृषी सेवा केंद्र गवळवाडी. यांच्या ट्रीटमेंटमध्ये ह्यांचा प्लॉट चालू होता आणि आपल्याबरोबर काकडे साहेब आहेत.
पुणे रिजनचे हेड आहेत. ह्या दोघांनी ह्यांना प्रॉपर ट्रीटमेंट दिलेली आहे. तुम्ही ह्यांना काय काय ट्रीटमेंट दिलंय?
यांना सुरुवातीला एकोणीस एकोणीस आणि ऑसम, त्याच्यानंतर मृद अमृत एफोर्ट नाईन तेरा चाळीस तेरा, पूर्ण नॅनो फर्टिलायझर होते कांदा. खताचा कुठलाच वर खतांचा कुठलाच वापर नाही, फक्त पाण्यातनं खत सोडले, पूर्ण पाण्यातनं.
पूर्ण पाच किलो एकरी
हो,
विक्री.
पाच टप्प्यामध्ये दिलेत,
म्हणजे एंडला टोटल एकरी प्रत्येक
आणि एका पाण्याआड म्हणजे पाणी किती बसली, अं, दहा
दोन प्रत्येक पाण्याआड
पाण्याआड
पाणी आड दिलंय.
एक पाण्या हा पाण्याआड
पाण्याआड
एकदा खत दिलं का पुन्हा पाणी द्यायचंय,
पाणी
पाणी दे पाणी द्यायचं
पुन्हा एकरी फक्त पाच किलो खत दिली.
पाच किलो.
म्हणजे टोटल एंड पर्यंत पाच किलो, एका टायमिंगला एकराला सातशे ग्रॅम.
शेतकरी मित्रांनो, आपण हा रिझल्ट बघतोय कांद्यामध्ये. अनेक लोकांचं एक म्हणणं होतं की बाबा आम्ही पाच गोणी खत टाकतो, आम्ही दहा गोणी खत टाकतो. दहा गोणी खत म्हणजे एकरी जवळजवळ पाचशे किलो खत जातंय. पण तरी तुमच्या बरोबर कांदा आहे का गावामध्ये असा?
नाही, कोणाचाच नाही आहे कांदा.
कोणाचाच नाही.
नाही,
जेवढे कांदे त्यात तुमचा कांदा कसं काय?
कांदा सगळ्यात एक नंबर आहे.
त्यांच्या बरोबर जेवढे कांदे पेरलेले
आणि
पेरले होते,
होते त्यांना आपण केमिकल आणि वर खतांचं त्यांनी काय त्या शेतकऱ्यांनी काय ऐकलं नाही, तर ते कांदेच राहिले नाही.
हा
राहिलेच नाही,
राहिलेच नाही
सत्तर टक्के कांदेच नुकसान झालं, राहिलेच नाही ते
नुकसान झालं.
पावसामुळे आणि खतामुळे.
पावसाने, राहिलेच नाही ते.
कांदा टणक आहे का? असं फुसफुशीत नाही ना?
हो, एकदम टणक.
नाही.
मित्रांनो, कांदाही टणक आहे, क्वालिटी पण एक नंबर आहे. आणि सगळ्यात म्हणजे तुम्ही कोणताही कांदा काढा, म्हणजे प्रत्येक कांदा जो आहे तुम्ही बघा, प्रत्येक कांद्याचं पोषण एकदम चांगलं झालेलं आहे. आता ह्यांनी काय मानामध्ये अजून ताकद आहे.
मानामध्ये अजून ताकद आहे कांद्याच्या.
आता यांनी काय ट्रीटमेंट केली आहे, तर संचयची जी नॅनो एकोणीस एकोणीस आहे, नॅनो बारा एकसष्ट आहे, नॅनो झिरो बावन्न चौतीस आहे, नॅनो तेरा झिरो पंचेचाळीस आहे, नॅनो झिरो झिरो पन्नास आहे. ही पाच खतं एक एक किलो पाच वेळा, आणि त्याच्याबरोबर प्रत्येक वेळी कधी मृदामृत आहे, कधी एफकोट नाईन आहे, कधी ओसम सिक्स के, असे त्याच्यावर बुस्टर प्रोडक्ट संचय ॲग्रोचे त्यांनी वापरलेले. मित्रांनो, हे या गावामध्ये एक अजून एक सांगतो, आम्ही ऊसामध्ये प्रयोग केला होता, एकरी साडे सदतीस किलो खत दिलं शेवटपर्यंत, तेरा तेरा डोसमध्ये, तेरा महिन्यामध्ये. तर त्यांचं ऊसाचं यील्ड आहे एकशे दहा टन एकरी. आणि आता ते लोक परेशान आहेत की बाबा आम्ही एकरामध्ये एक एक टन खत टाकतोय, म्हणजे जवळजवळ वीस ते तीस बॅगा, चाळीस बॅगा असं खत टाकतोय ऊसाला. त्यांच्या ऊसाचे उत्पन्न आहे चाळीस टन, पंचेचाळीस टन, पन्नास टन. आणि ज्यांनी फक्त साडे सदोतीस किलो खत टाकले, पण टप्प्याटप्प्याने सांगितल्या पद्धतीने टाकले, त्यांना एकशे दहा टन उत्पादन आलंय. तुम्ही ऊसामध्ये पण प्रोडक्ट वापरलेत आपले, तर तुम्हाला ऊसात कसं काय वाटलं?
हो, उसाला रिझल्ट छान आहे.
ऊसामध्ये तुम्ही नॅनो वापरले, आपलं गँगस्टर पण वापरलाय, रिझल्ट एकदम चांगले.
नाही.
मित्रांनो, काही पॅकिंग यांच्या शेतात पडलेले आपण बघू.
हे झिरो बावन्न चौतीस आहे नॅनो मधलं संचयचं. हे एकरी ह्याचे अर्धा अर्धा किलोचे दोन डोस म्हणजे एक किलो हा एकरी डोस झालेला होता. त्यानंतर संचयचं ऑर्गॅनिक कार्बन आणि केल्प एकत्र येतं, हे एकरी अर्धा किलोचा डोस त्यांचा गेलेला आहे. आणि नत्रस्फुरद पालाशच्या बॅक्टेरिया आहेत संचयच्या गँगस्टर चोवीस म्हणून, हे तर एकरी अर्धा अर्धा किलोचा डोस यांनी याच्यामध्ये दिलेला होता. आता तुम्ही शेत इतकी खतं तुम्ही केमिकल सोडलं यावेळी आणि तुम्ही दोन वर्षापासून नॅनो वापरताय, मागच्या पण वर्षी तुम्ही कांद्याला वापरत होता, मग तुम्ही जो मागच्या वर्षी तुमचा साठवणुकीतला कांदा होता तुम्ही आता डिसेंबर महिन्यात विकला, तुम्हाला त्याच्यामध्ये असं काय वाटलं का बाबा हे नॅनोचे कांदे वापरले त्याचं आयुष्य वाढलं कमी झालं, साठवणुकीत काय अडचण आली
हो. मागच्या वर्षी कांदा साठवणुकीला कांदा जास्त दिवस टिकला माझा. मी खाली तिकडच्या शेतात जे होतं ना, अं, मसोबा म्हणतो आपण तिथं, मला एकरी एक एकर पाच गुंठे असेल,
नॅनोचा? हम्म हम्म
हम्म.
एक एकर पाच गुंठे, त्यात मला चारशे बॅग निघली.
बर,
पेरलेलं कांदा.
पेरलेल्या कांद्यात चारशे पिशवी निघली.
पेरलेला कांदा बर
म्हणजे हा लोकांचा एक गैरसमज आहे की आपण अं, रासायनिक वापरायचं आणि पेरलेल्या कांद्याला ही नाही होत.
रासायनिक.
पेरलेल्या कांद्याला रोग कमी पडतो सगळ्यात महत्वाचं. आणि पहिल्यांदा संचयचं वापरलंय आपण, जसं तुम्ही प्रोडक्शन आणलं तेव्हापासून वापरतो.
वापरतोय, तेव्हा पण आपण एकरी चार पाच किलोच टाकले ते मागच्या वर्षी, ते कांदे तुमचे डिसेंबर पर्यंत टिकले, काही सड वगैरे कांद्यांना अजिबात नाही.
हो हो, टिकतात. नाही नाही,
तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना काय सल्ला देताल?
शंभर टक्के तुम्ही संचयचे प्रॉडक्ट वापरा. आज जैविक म्हणजे नॅनो नॅनोचा रिझल्टच आहे.
नॅनोचं तुम्हाला काय वाटतंय?
आज एवढं खताची गोणी घ्यायची, ती टाकत बसायचं, बरं खतातून किती टक्के मिळतं आणि नॅनोतून किती टक्के मिळतं. आता तुम्ही जे म्हणलेले ते सहा हजार मायक्रॉनचं काय म्हणले तुम्ही,
सहा हजार आयपीचा मायक्रोरायझ आहे आपल्या कंपनीचा आहे.
मायक्रोरायझर, हा ते कुठल्याच कंपनीचं नाही
हा, आणि ते बा लोक बाराशे आयपीच्या रेटमध्ये आम्ही सहा हजार आयपी देतोय.
म्हणजे सहा सहा हजार I P देत, हे महत्वाचं.
आणि आता खताचं तसं पाहिलं तर एकरी सरासरी चौदा ते पंधरा हजार रुपये खर्च साध्या खताचा होतो कांद्याला, आपल्या नॅनोचा साडे दहा हजार रुपये खर्च जातोय, म्हणजे तुमचे शेवटपर्यंत.
हो, साडे दहा हजार रुपये डोस पूर्ण शेवट पहिल्यापासून शेवटपर्यंत. शेतकऱ्यांना एकच सांगेन की नॅनो हा गैरसमज आहे की रासायनिक खत टाकल्याशिवाय कांदा पोचत नाही. नॅनो खत ला, लागवडीपासून शेवटपर्यंत जर वापरली तर त्याचा रिझल्ट परफेक्टच मिळतो. प्रॉपर कलर, टिकवण क्षमता आणि साईज.
तुम्ही कलर कलर तर दिसतोच आहे
कलर म्हणजे मी इतक्या वर्ष झालं कांदा करतोय, आपला शिवला कांदा होता का एकदा, तेव्हा असा कलर होता ना, असा कांदा होता.
साहेब, जवळ घेतो थोडस. हा कांद्याची क्वालिटी, कलर अजूनही मानात खूप ताकद आहे, पण आता कांद्याचे रेट जबरदस्त आहेत, त्याच्यामुळे <laughs> आमचे शेतकरी दम मारत नाहीयेत. नाही तर हा कांदा अजून पोसल, जवळजवळ याच्या प्रत्येक कांद्यामागं वीस ते पंचवीस ग्रॅम वजन अजून वाढेल या कांद्याचं. आणि मित्रांनो कांद्याचं काय आहे की एक ध्यानात घ्या की कांदा पीक तुम्ही कोणतंही करा घ्या, समजा या जर तुमच्या चौदा पाती जर पूर्ण तयार झाल्या आणि मान पिचकेसपर्यंत जर तुम्ही नीट वाट पाहिली तर जवळजवळ दीडशे ग्रॅमचा कांदा तयार होतो. आणि दीडशे ग्रॅमचा जर कांदा तयार झाला तर एक किलोमध्ये आपल्याला सात किंवा आठच कांदे लागतात.
हो,
पण तोच जर आपला कांदा नीट पोचला नाही तर मग तो कांदा लगेच शंभर ग्रॅमचा तयार होतो. मग शंभर ग्रॅमचा दहा कांदे लागतील, म्हणजे तीन कांद्याची जी रोपं आहेत ती आपली फुकट गेली.
बरोबर.
म्हणजे सात कांद्यामागे तीन कांदे आपले फुकट गेले, म्हणजे जागेवर आपलं तीस पस्तीस टक्के उत्पादन काय होतंय तिथं घटतंय. म्हणून नॅनो खताचं कसं आहे का, जेव्हा तुम्ही पाण्यातून खतं सोडता ती एक तर जमिनीमध्ये ब्लॉक होत नाही, शंभर टक्के अपटेक होतात, लागतात एकदम कमी, आणि कांदा फायब्रस रूट प्रॉडक्ट हे क्रॉप आहे, गेले गेले लगेच त्याला अपटेक करून घेत आहे. आणि शंभर टक्के तुम्ही बघा ह्या वाफ्यामध्ये एक समान कांदे पोचले. साहेब खाली कांदे पण दाखवा तुम्ही, एक समान कांदे पोचले, असं नाही का बाबा कडेचे कांदे पोचलेत मधला कांदा पोचला नाही, अशी परिस्थिती आहे का?
नाही.
नाही आहे. काय सांगायचं अजून?
काढलेला कांद्याचा एक तुम्ही व्हिडिओ घ्या, तो पण बघा, एकसारखाच.
एकसारखा कांदा आहे. इथं बाजूच्या प्लॉटमध्ये काढलेला कांदा आहे त्यांचा एक एकर पहिला, आता ही काढणी चालू आहे. तिथं आता आम्ही कांदा पाहिला, एक समान कांदा आहे, एवढं सुद्धा कांद्यामध्ये कुठं कमी जास्तपणा नाही, शंभर टक्के कांदा पोचलेला आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे हा कांदा धुळीमध्ये पूर्ण धडकलेला होता आणि ह्या कांद्यावरती पंधरा दिवस पावसाचं पाणी होतं साचलेलं, तरी सुद्धा हा कांदा पूर्ण आलाय. समाधानी आहे.
सगळ्यात महत्वाचं, सागर मंत्री हे स्वतः शेती करणारे होते. त्यांचे इथे तीस पस्तीस एकर क्षेत्र आहे या गावामध्ये. सागर मंत्रींनी दहा वर्ष स्वतः शेती केली. कारलं केलं त्यांनी. जेव्हा ज्या वेळेस कुणाला इथं माहित नव्हतं कारलं स्टेजिंग, स्वतः खंडे घालून, म्हणजे मला एक म्हणायचं की जमिनीशी नाळ जोडलेली त्यांची, त्यातून त्यांनी हे प्रोडक्ट काढले. हे तर सुंदर आहे शंभर टक्के. आणि स्वतः शेती करणाऱ्याला त्या काय दिलं पाहिजे आणि शेतकऱ्यांची बचत कशी होईल, हे सगळ्या गोष्टीचा विचार करून त्यांनी हे संचय एक कंपनी कंपनीतून म्हणण्यापेक्षा एक इथं परिवार केलंय.
कंपनीतून आपण प्रॉडक्ट देतोय, परिवार आहे. आणि सगळ्यात मेन काय आहे की कंपनीचं म्हणणं आहे की आपला खर्च कमी झाला पाहिजे. दुसरी गोष्ट, आम्ही मेजरली ऑर्गॅनिकमध्ये चांगलं काम करतोय. जमिनीचा मुगदूल जो आहे तो टिकला पाहिजे, सुपीकता वाढली पाहिजे. आपल्या बंधुराजांनी दोन हजार सोळामध्ये पपई लावलेली होती, बरोबर.
पपई लावली.
त्या पपईला आपले काही प्रॉडक्ट वापरले होते. निखिल, ह्यांच्या बंधुराजांनी ना दोन एकर पपई लावलेली होती आणि ह्यांची पपई मार्केटमध्ये सगळ्यात एक नंबर विकली. त्याला जे लस्टर, साईज आणि वजन होतं ना जबरदस्त, आणि ह्यांची पुरा माल इथून दिल्लीला गेला जवळजवळ, म्हणजे किपिंग क्वालिटी पण चांगली भेटली. हा तर एक सांगायचा मुद्दा झाला. पण तो पपई काढल्यानंतर त्या पपईचे जे सऱ्या होते ना, त्या सऱ्यातलं गहू आणि ऊस पण चांगला होता. म्हणजे यांचे बंधू आम्हाला फोन करून सांगितलंय बाबा साहेब ते ते पपईच नाही नुसती चांगली निघाली, तर दुसऱ्या वर्षी त्याच्यामधलं ऊस आणि गहू पण चांगला निघालाय.
बरोबर बरोबर.
बरोबर आहे ना? चला, तुमचं आभारी आहे. तुम्ही कंपनीला, आता तुमचा हा व्हिडिओ कसा असतो का जे तुमचे अनुभव आहेत. अनेक शेतकरी काय करतात की <clears throat> आता तुम्ही, आमचा एक अनुभव असा आहे का बा शेत काही शेतकरी हे खूप शॉर्ट माइंडेड झालेले. मग मला रिझल्ट आला ना, मग ते पाकिट फाडून टाकायचं, लेबल काढून टाकायचं आणि कुठेतरी मातीमध्ये टाकून द्यायचं. शेजारच्याला काय आलं नाही पाहिजे बुवा मी काय वापरलंय. पण सगळ्यात महत्वाचं, हे असे शेतकरी आहेत का ह्यांचं बघून या गावामध्ये कमीत कमी शंभर सव्वाशे एकर कांद्याला लोकांनी नॅनो खतं वापरलीत आणि ही आवर्जून लोकांना आणून दाखवतात. एखादा म्हणलं ना बाबा नॅनोचं भीती वाटते बाबा, रिझल्ट आले पाहिजे, हे गाडीवर टाकतात, तिथं आणून दाखवतात, हो ह्यो कांदा इतका पोचलाय. कोणाचं पोचलाय का नाही, मग नॅनो वापरा. तर प्रताप साहेब, तुमचं धन्यवाद, सर्व टीमचं thank you.